इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P एलचं यंदा अठरावं पर्व सुरू आहे. या पर्वात आतापर्यंत बत्तीस सामने पार पडले, पण या पर्वातील प्रत्येक सामना अटीतटीचा पाहायला मिळाला आहे. अशात I P एलचा बत्तीसावा सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध rajasthan royals यांच्यात झाला. हा सामना अटीतटीचा झाला असून या सामन्यात I P एलच्या अठराव्या पर्वातील पहिली वहिली सुपर ओव्हर पाहायला मिळाली. विशेष म्हणजे दिल्लीच्या संघाने अटीतटीच्या लढाईत आपला पाचवा विजय मिळवला. पण जरी दिल्लीने विजय मिळवला असला तरी या सामन्यातील सर्व श्रेय दिल्लीचा वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्क याला देण्यात आलंय. तर पाहूयात या सामन्यात नेमकं काय घडलंय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. दिल्ली कॅपिटल्स आणि rajasthan royals यांच्यात झालेल्या सामन्यात राजस्थानने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. त्यावेळी प्रथम फलंदाजी करताना दिल्लीने राजस्थान समोर
एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचं लक्ष ठेवलं.
मात्र या धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना राजस्थानलाही
एकशे अठ्ठ्याऐंशी धावाच करता आल्या.
त्यामुळे हा सामना सुपर ओव्हरपर्यंत गेला. यावेळी प्रथम फलंदाजी करताना राजस्थानने केवळ दिल्लीसमोर बाराच धावांचं आव्हान ठेवलं, पण दिल्लीने हे आव्हान सहज पार करत I P एलच्या अठराव्या पर्वातील पहिल्या वहिल्या सुपर ओव्हरमध्ये दिल्लीने घरच्या मैदानावर राजस्थानवर विजय मिळवला. आता पाहूया सुपर ओव्हरमध्ये नेमकं काय घडलं. सुपर ओव्हरमध्ये प्रथम फलंदाजीसाठी राजस्थानचे फलंदाज मैदानात आले. त्यावेळी दिल्लीकडून अनुभवी मिचेल स्टार्क गोलंदाजीसाठी आला होता. त्यावेळी मिचेल स्टार्कने टाकलेल्या षटकातील पहिल्या चेंडूवर शिमरन हेटमायर याला धावा काढता आला नाही. दुसऱ्या चेंडूवर त्याने चौकार लगावला. तिसऱ्या चेंडूवर त्याने एक धाव काढली. त्यानंतर चौथ्या चेंडूवर ध्रुव जुरेलने चौकार लगावला. यावेळी पंचांनी नो बॉलचा कौल दिल्याने एका चेंडूवर पाच धावा निघाल्या. पुढच्या चेंडूवर रियान पराग रनआउट झाला. पाचव्या चेंडूवर चोरटी धाव घेण्याच्या प्रयत्नात यशस्वी जयस्वाल रनआउट झाला आणि राजस्थानचा डाव आटोपला. अशा प्रकारे राजस्थानला केवळ अकराच धावा सुपर ओव्हरमध्ये करता आल्या. त्यानंतर राजस्थानने दिलेल्या बारा धावांचा पाठलाग करताना दिल्लीकडून के एल राहुल आणि ट्रिस्टन स्टब्स मैदानात उतरले आणि राजस्थानकडून वेगवान गोलंदाज संदीप शर्मा गोलंदाजीसाठी आला होता. त्यावेळी राहुलने शर्माच्या षटकातील पहिल्या चेंडूवर दोन धावा काढल्या, पण धावा काढताना थ्रो अचूक असता तर राहुल रनआउट झाला असता. दुसऱ्या चेंडूवर राहुलने चौकार खेचला. तिसऱ्या चेंडूवर राहुलने एक धावा मिळवली. चौथ्या चेंडूवर ट्रिस्टन स्टब्सने एक षटकार खेचत दिल्लीच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. खरं तर या सामन्यात दिल्लीनं जरी विजय मिळवला असला तरी अनुभवी वेगवान गोलंदाज मिचेल स्टार्क दिल्लीच्या विजयाचा शिल्पकार ठरलाय. मिचेल स्टार्कने सुपर ओव्हरमध्ये राजस्थानच्या फलंदाजांना अकराच धावा करू दिल्या. खरं तर I P एलच्या प्रत्येक पर्वात कोणत्या ना कोणत्या संघाचा दबदबा असतोच. त्यानुसार यंदाच्या I P एलच्या अठराव्या पर्वात दिल्ली कॅपिटल्स या संघाचा दबदबा पाहायला मिळतोय. कारण दिल्लीने आतापर्यंत सहा सामने खेळले असून त्यातील पाच सामने जिंकलेत, तर एकाच सामन्यात पराभव झालाय. पण पाच सामन्याच्या विजयाने दिल्लीचा संघ गुणतालिकेच्या अव्वल स्थानी आहे. तुम्हाला या सामन्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. my mahanagar liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.